खुसखुशीत शंकरपाळी करण्यासाठी एक वाटी जाड साखर घ्यायची आहे, ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या वाटीने साखरमध्ये त्याच वाटीने पाच वाटी मैदा घ्यायचा, त्यामध्ये ही बारीक केलेली साखर मिक्स करून घ्यायची. त्यानंतर दोन चमचे रवा घालायचा, चवीपुरता मीठ घालायचं आणि हे सगळं कोरडं जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे जिन्नस एकत्र करून झाल्यावर एक वाटी तूप यामध्ये घालायचं आहे. तूप हे वितळलेलं घ्यायचं आहे, थंड किंवा थिजलेलं तूप घ्यायचं नाही. छान मोहन देऊन झाल्यावरती एक वाटी दूध घालायचं आहे. दुधाऐवजी यामध्ये तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी किंवा पूर्ण पाण्यात हा उंडा भिजवून घेऊ शकतात. भिजवून झाल्यावर दहा मिनटं हा उंडा रेस्ट करायला ठेवायचा. त्यानंतर ह्याचे एकसारखे सहा तुकडे करून घ्यायचे. मग प्रत्येक एक उंडा घ्यायचा, त्याची पोळी लाटायची. अशी दोन पोळी लाटून झाली की ही एकावर एक ठेवायची आणि व्यवस्थित दुमडून याची चौकोनी घडी करून घ्यायची, जेणेकरून याला छान असे लेयर्स पडतील. आता हे व्यवस्थित लाटून घ्यायचं. चौकोनी आकारात लाटून झाल्यावर याची छान असे चौकोनी आकारात शंकरपाळे कापून घ्यायचे आहेत. आणि ह्या शंकरपाळ्यांसाठी सर्व जिन्नस मी एका वाटीनेच मोजून घेतलेले आहेत. नंतर तेल गरम करायचं, मंद आचेवरती हे शंकरपाळे छान पाच ते सात मिनिटं खुसखुशीत अशी तळून घ्यायची आहेत.